कुडाळ येथे विराजमान होणाऱ्या सिंधुदुर्ग राजाचे आगमन ढोल ताशांच्या गजरात आणि डीजेच्या तालावर भक्तिमय वातावरणात झाले. सत्तावीस ऑगस्ट रोजी सिंधुदुर्ग राजाची प्राणप्रतिष्ठापना आमदार निलेश राणे यांच्या हस्ते सकाळी दहा तीस वाजता होणार आहे असे सिंधुदुर्ग राजा प्रतिष्ठानच्या वतीने सांगण्यात आले. सिंधुदुर्ग राजा गणरायाचे यावर्षी सोळावे वर्ष आहे. गेल्या सोळा वर्षापासून कुडाळ येथील पोस्ट कार्यालयाजवळ सिंधुदुर्ग राजाची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. यावर्षी सिंधुदुर्ग राजा एकवीस दिवसांचा असणार असून त्याचे आगमन आज सोमवारी पंचवीस ऑगस्ट रोजी झाले. ढोल ताशांच्या गजरात आणि डीजेच्या तालावर फटाक्यांची आतिषबाजी करीत गणरायाचे आगमन झाले. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. सत्तावीस ऑगस्ट रोजी होणार प्राणप्रतिष्ठापना. यावर्षी सिंधुदुर्ग राजा एकवीस दिवसांचा असून पहिल्या दिवशी म्हणजे बुधवार सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा तीस वाजता आमदार निलेश राणे यांच्या हस्ते गणरायाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. तरी सर्व भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन सिंधुदुर्ग राजा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.